ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने खालीलपैकी कुठे हल्ला केला? पर्याय क्रमांक एक कोलंबो, पर्याय क्रमांक दोन मुझफ्फराबाद, पर्याय क्रमांक तीन शंकरगड, पर्याय क्रमांक चार चंदीगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मुझफ्फराबाद. पुढील प्रश्न, मनमाड हे कोणत्या यादीत समाविष्ट आहे? पर्याय क्रमांक एक नियंत्रण रेषेवरील गाव, पर्याय क्रमांक दोन मॉकड्रिल जिल्हा, पर्याय क्रमांक तीन सीमावर्ती लष्करी तळ, पर्याय क्रमांक चार पाकिस्तानातील शहर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन मॉकड्रिल जिल्हा. पुढील प्रश्न, सायरन वाजवण्याचे कारण काय होते? पर्याय क्रमांक एक युद्ध अलर्ट, पर्याय क्रमांक दोन आरोग्य तपासणी, पर्याय क्रमांक तीन निवडणूक प्रचार, पर्याय क्रमांक चार पोलीस भरती. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक युद्ध अलर्ट. पुढील प्रश्न, कोटली हे ठिकाण कोणत्या देशात आहे? पर्याय क्रमांक एक बांगलादेश, पर्याय क्रमांक दोन श्रीलंका, पर्याय क्रमांक तीन भारत, पर्याय क्रमांक चार पाकिस्तान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पाकिस्तान. पुढील प्रश्न, भारतातील पहिली मॉकड्रिल कोणत्या वर्षी झाली? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे पासष्ट, पर्याय क्रमांक दोन एकोणीसशे एक्क्याण्णव, पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे एकाहत्तर, पर्याय क्रमांक चार दोन हजार. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकोणीसशे एकाहत्तर. पुढील प्रश्न, सात मे दोन हजार पंचवीस रोजी भारताने काय केले? पर्याय क्रमांक एक निवडणूक जाहीर केली, पर्याय क्रमांक दोन पाकिस्तानमधील दहशतवादी केंद्रांवर हल्ला केला, पर्याय क्रमांक तीन सीमा बंद केली, पर्याय क्रमांक चार शांतता करार केला. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पाकिस्तानमधील दहशतवादी केंद्रांवर हल्ला केला. पुढील प्रश्न, सिंदूर ऑपरेशन कोणत्या घटनेचा प्रत्युत्तर आहे? पर्याय क्रमांक एक एल ओ सी उल्लंघन, पर्याय क्रमांक दोन संसद हल्ला, पर्याय क्रमांक तीन पहलगाम हल्ला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, पर्याय क्रमांक चार कारगिल युद्ध. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पहलगाम हल्ला बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, बाघ हे ठिकाण कुठे आहे? पर्याय क्रमांक एक पाकिस्तान, पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्रात, पर्याय क्रमांक तीन नेपाळमध्ये, पर्याय क्रमांक चार गुजरातमध्ये. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक पाकिस्तानमध्ये. पुढील प्रश्न, मुंबई हे सिंदूर ऑपरेशनमध्ये कशासाठी समाविष्ट आहे? पर्याय क्रमांक एक हल्ला ठिकाण, पर्याय क्रमांक दोन नियंत्रण रेषा, पर्याय क्रमांक तीन मॉकड्रिल ठिकाण, पर्याय क्रमांक चार समुद्र नौकातळ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मॉकड्रिल ठिकाण. पुढील प्रश्न, सात मे दोन हजार पंचवीसच्या ऑपरेशनला काय नाव देण्यात आले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक ऑपरेशन गगन, पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन वज्र, पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन सिंदूर, पर्याय क्रमांक चार ऑपरेशन पिनाका. पुढील प्रश्न, सात मे दोन हजार पंचवीसच्या ऑपरेशनला काय नाव देण्यात आले? पर्याय क्रमांक एक ऑपरेशन गगन, पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन वज्र, पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन सिंदूर, पर्याय क्रमांक चार ऑपरेशन पिनाका. तर प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन सिंदूर.
पुढील प्रश्न, सियालकोटबद्दल योग्य विधान कोणते? पर्याय क्रमांक एक, पाकिस्तानातील हल्ला झालेले ठिकाण. पर्याय क्रमांक दोन, भारतातील सीमा शहर. पर्याय क्रमांक तीन, समुद्र किनारी शहर. पर्याय क्रमांक चार, सिंधू जवळील गाव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाकिस्तानातील हल्ला झालेले ठिकाण. पुढील प्रश्न, ऑपरेशन सिंदूरचे उद्दिष्ट काय होते? पर्याय क्रमांक एक, पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणे. पर्याय क्रमांक दोन, भारतातील जनगणना. पर्याय क्रमांक तीन, युनेस्को आढावा. पर्याय क्रमांक चार, सौर ऊर्जा चाचणी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त करणे. पुढील प्रश्न, सिंदूर ऑपरेशनमध्ये किती जिल्ह्यांमध्ये सायरन वाजवले गेले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. पर्याय क्रमांक एक बारा, पर्याय क्रमांक दोन चौदा, पर्याय क्रमांक तीन सोळा, पर्याय क्रमांक चार वीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन सोळा. पुढील प्रश्न, ऑपरेशन सिंदूरमध्ये एकूण किती हल्ल्याचे ठिकाण होते? पर्याय क्रमांक एक दहा, पर्याय क्रमांक दोन नऊ, पर्याय क्रमांक तीन सोळा, पर्याय क्रमांक चार बारा. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, कारण थोडंसं कन्फ्यूज करणार, तुम्ही व्यवस्थित प्रश्न विच वाचणार नाही आणि त्यामध्ये तुम्ही सोळावर क्लिक करणार, जे सायरन वाजवण्याचे ठिकाण दिलेले आहे. परंतु या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे ऑपरेशन सिंदूरमध्ये एकूण किती हल्ल्याचे ठिकाण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नऊ ठिकाणी. भारताने पाकिस्तानात नऊ ठिकाणी हल्ला केलेला आहे. पुढील प्रश्न, पहलगाम हल्ला कुठे झाला होता? पर्याय क्रमांक एक गुजरात, पर्याय क्रमांक दोन पंजाब, पर्याय क्रमांक तीन काश्मीर, पर्याय क्रमांक चार आसाम. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन काश्मीर. पुढील प्रश्न, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काय झाले होते? पर्याय क्रमांक एक सिंधू नदीला पूर, पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन सिंदूर, पर्याय क्रमांक तीन यू एन एच युद्धसत्र, पर्याय क्रमांक चार पहलगाम दहशतवादी हल्ला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार पहलगाम दहशतवादी हल्ला. पुढील प्रश्न, ठाणे जिल्हा कोणत्या ऑपरेशनचा भाग होता? पर्याय क्रमांक एक ऑपरेशन विजय, पर्याय क्रमांक दोन ऑपरेशन ब्ल्यू स्टार, पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन सिंदूर, पर्याय क्रमांक चार ऑपरेशन मेगा. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ऑपरेशन सिंदूर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा सात मे दोन हजार पंचवीसच्या मॉकड्रिलमध्ये सहभागी नव्हता? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी तुम्हाला सोळा जिल्हे कोणकोणते होते त्यांचे नावे पाठ असले पाहिजे आणि ते तुम्ही केलेच पाहिजे, कारण कोणताही प्रश्न पोलीस भरतीला विचारला जाऊ शकतो. चला तर या प्रश्नाचे उत्तर बघूया. पर्याय क्रमांक एक सिंधुदुर्ग, पर्याय क्रमांक दोन नागपूर, पर्याय क्रमांक तीन रायगड, पर्याय क्रमांक चार नाशिक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन नागपूर. मित्रांनो, प्रश्न विचारलेला आहे सहभागी नव्हता. मित्रांनो, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही व्यवस्थित प्रश्न वाचून द्या. पुढील प्रश्न, छत्रपती संभाजीनगर हे मॉकड्रिलसाठी कोणत्या यादीत आहे? पर्याय क्रमांक एक समाविष्ट जिल्ह्यांमध्ये, पर्याय क्रमांक दोन वगळलेल्या जिल्ह्यांमध्ये, पर्याय क्रमांक तीन पाकिस्तानातील ठिकाण, पर्याय क्रमांक चार उत्तर प्रदेशमधील. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक समाविष्ट जिल्ह्यांमध्ये.
पुढील प्रश्न, पहिल्या मॉकड्रिलची गरज का भासली होती? पर्याय क्रमांक एक, सर्जिकल स्ट्राईक्ससाठी. पर्याय क्रमांक दोन, भारत पाक युद्धामुळे. पर्याय क्रमांक तीन, नैसर्गिक आपत्तीमुळे. पर्याय क्रमांक चार, कोविड नाईन्टीनमुळे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत पाक युद्धामुळे. पुढील प्रश्न, मॉक ड्रिलची तारीख कोणती होती? पर्याय क्रमांक एक, सात मे दोन हजार पंचवीस. पर्याय क्रमांक दोन, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. पर्याय क्रमांक तीन, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. पर्याय क्रमांक चार, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सात मे दोन हजार पंचवीस. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण हल्ल्याच्या यादीत समाविष्ट आहे? पर्याय क्रमांक एक, कराची. पर्याय क्रमांक दोन, भीमभर. पर्याय क्रमांक तीन, इस्लामाबाद. पर्याय क्रमांक चार, क्वेटा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भीमभर. पुढील प्रश्न पुढील प्रश्न ऑपरेशन सिंदूरमध्ये एक महत्त्वाचा भाग कोणता होता? पर्याय क्रमांक एक, बोटिंग अलर्ट. पर्याय क्रमांक दोन, युद्ध अलर्ट सायरन. पर्याय क्रमांक तीन, जी पी एस स्कॅनिंग. पर्याय क्रमांक चार, सायबर हल्ला. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, युद्ध अलर्ट सायरन. पुढील प्रश्न, सिंदूर ऑपरेशन हे मुख्यतः कोणाविरुद्ध होते? पर्याय क्रमांक एक, चीन. पर्याय क्रमांक दोन, नेपाळ. पर्याय क्रमांक तीन, पाकिस्तान. पर्याय क्रमांक चार, श्रीलंका. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाकिस्तान. पुढील प्रश्न, ऑपरेशन सिंदूरमध्ये हल्ला झालेले ठिकाण कोणत्या देशात आहे? पर्याय क्रमांक एक, भारत. पर्याय क्रमांक दोन, पाकिस्तान. पर्याय क्रमांक तीन, नेपाळ. पर्याय क्रमांक चार, बांगलादेश. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाकिस्तान. पुढील प्रश्न, भारतीय लष्कराच्या सिंदूर ऑपरेशनमध्ये खालीलपैकी कोणत्या दोन महिला अधिकारी चर्चेत आल्या? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला पाठ असणे आवश्यक आहे आणि ते तुम्ही आता पाठ करून ठेवायचं आहे. आणि या प्रश्नाचे योग्य उत्तर काय आहे, तर चला बघूया. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुफिया कुरेशी आणि व्योमिका सिंह. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पुढील प्रश्न आहे, सिंदूर ऑपरेशनच्या पार्श्वभूमीवर कोणत्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला होता? पर्याय क्रमांक एक, श्रीनगर आणि लेह. पर्याय क्रमांक दोन, जम्मू आणि पूंछ. पर्याय क्रमांक तीन, जम्मू आणि पहलगाम. पर्याय क्रमांक चार, दिल्ली आणि उधमपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जम्मू आणि पहलगाम. पुढील प्रश्न, भारताच्या सिंदूर ऑपरेशनला देशातून कशी प्रतिक्रिया मिळाली? पर्याय क्रमांक एक, टीका झाली. पर्याय क्रमांक दोन, कुठलीही प्रतिक्रिया नव्हती. पर्याय क्रमांक तीन, देशभर आनंद व्यक्त झाला. पर्याय क्रमांक चार, विरोध झाला. मित्रांनो, या प्रश्नाचं नक्की उत्तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याचबरोबर तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, देशभर आनंद व्यक्त झाला, कारण सिंधू ऑपरेशन सक्सेस झाल्यानंतर संपूर्ण देशाला आनंद व्यक्त झाला आहे. पुढील प्रश्न, सिंदूर ऑपरेशनमधील महिला अधिकारी कशाचे प्रतीक ठरल्या? पर्याय क्रमांक एक, राजकीय नेतृत्वाचे. पर्याय क्रमांक दोन, संरक्षण धोरणाचे. पर्याय क्रमांक तीन, भारताच्या नारी शक्तीचे प्रतीक. पर्याय क्रमांक चार, सामाजिक कार्यकर्त्यांचे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारताच्या नारी शक्तीचे प्रतीक. पुढील प्रश्न, सिंदूर ऑपरेशनची मीडिया कव्हरेज कशी झाली? पर्याय क्रमांक एक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर. पर्याय क्रमांक दोन, स्थानिक वर्तमान पत्रांपुरती. पर्याय क्रमांक तीन, केवळ लष्करी जनरल मध्ये. पर्याय क्रमांक चार, सोशल मीडियावरही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर. मित्रांनो, हे सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्ही पाठ करायचे आहे. यापैकी कोणताही प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला विचारले जाण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या पोलीस भरतीच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर त्यासाठी काय प्रोसेस आहे ते आपण जाणून घेऊया. Digital Police Bharti आपल्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून तो स्क्रीनशॉट पंच्याहत्तर सतरा तीस त्रेपन्न त्र्याऐंशी या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवा आणि मिळवा Digital Police Bharti ग्रुपतर्फे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या सर्व जुन्या प्रश्नपत्रिका, तेही अगदी मोफत.